कविता क्रमांक नऊ, मी वाचतोय. सतीश काळसेकर यांची ही कविता आहे. या कवितेमध्ये त्यांनी सांगितले की समाजाचे जे वास्तव वेगाने बदलत चाललेले आहे, जुने व्यवसाय, जुने खेळ काळाच्या पडद्याआड गेले आहेत. यंत्रयुगाच्या आधुनिक झगमगाटाचा आईची बोली कोणी बोलत नाही. नवीन पिढी यांत्रिक वस्तूच्या आहारी गेली आहे. या सर्व बदलांची खंत या कवितेत कवींनी व्यक्त केली आहे. काही जुन्या चांगल्या गोष्टी या बदलातून वाचवणे गरजेचं झाले आहे. आपण कवितेला सुरुवात करूया. हाकेतून हद्दपार होते आई, हंबर आईच्या थांबल्या आहेत गोठ्यातल्या गायी. हे जे बदलत जाणारे समाजाचे वास्तव चित्रात सतीश काळसेकर हे जे कवी आहेत त्यांनी सांगितले की आई अशी हाक आता ऐकू येत नाही. आता मम्मी म्हणतात, मॉम असे शब्द वापरले जातात. जणू ती सीमेबाहेरच गेली आहे. गोठ्यातल्या गायी सुद्धा आता हंबरणे विसरल्या आहेत. त्या आता वासरांसाठी हंबरत नाहीत. आई लेकराचे संबंध मायेचे आता राहिलेच नाहीयेत, असं कवींना या ओळीमध्ये म्हणायचं आहे. हरवत चाललाय किराणा आणि भुसार, सुपर मार्केटच्या झगमगाटात झरझर. याचा अर्थ असा आहे की मोठमोठे जे मॉल्स आहेत, सुपर मार्केट आहेत, आता डी मार्ट निघालेत, स्टार बाजार निघालेत, तर ह्या मार्केटमुळे निर्माण झाल्यामुळे त्यांची जी झगमगाट आहे, त्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स आहेत, तर या दुनियेमध्ये आता पूर्वीचं जो किनार किराणा मालाचं जे दुकान होतं, जे रेशनचे भुसाराची जे दुकाने होती, जे गोदाम होतं, ते आता काय झाले आहे, हरवून झाले आहेत, हरवून जात आहेत असे कवीला म्हणायचं आहे. लोहाराचा भाता आणि कुंभाराचा आवा निघून चाललाय गाव गाड्यासोबत मुकाट. लोहाराचा भाता, तर लोहाराचा भाता म्हणजे काय, तर गावाकडे लोखंडी वस्तू बनवण्यासाठी लोहार वापरत असलेले जे भट्टीला वारा घालण्याचे जे साधन असते त्याला लोहाराचा भाता असे म्हणतात. आणि कुंभाराचा आवा म्हणजे काय, तर ओल्या मातीच्या गोळ्याला मडक्याचा आकार देण्यासाठी कुंभार वापरत असलेले जे लाकडी जी चाक आहे तर त्याला कुंभाराचा आवा असे म्हणतात. तर यामध्ये कवीला असं सांगायचं की पूर्वीच्या गावाची जी संस्कृती आहे गावगाड्याची, तर आता जुने झालेले जे व्यवसाय आहेत म्हणजे लोहार, कुंभार नी त्यांचे भाते व चाके गावगाड्यांसोबत निमूटपणे नाहीसे झालेले आहेत असे सतीश काळसेकर यांना सांगायचे आहे. पुढच्या ओळींकडे पहा. कलईची झिलई विस्तवासोबत निघून गेली, मागच्या धगीवर रटरटणारी आमटी राखीसहित दुरावत गेली गॅसच्या शेगडीवर.
याचा अर्थ असा आहे की पूर्वीच्या भांड्यांची कलईची झिलई विस्तवासोबत निघून जात होती. म्हणजे पितळी भांडे गावाकडे वापरली जात होती. त्यांचं पाणी पिण्यापासून ताट, वाटी, ताटली, तांब्या हे सर्व त्यांचं पितळाचं होतं. मग आतमध्ये त्यांना काळसरपणा आला की त्याची कलई करायचे. आता बऱ्याच ठिकाणी ते काय आहे कुठेतरीच पाहायला भेटते. तर त्याची जी झिलई आहे म्हणजे आतमध्ये पूर्ण त्याला कलई केली जाते, तर विस्तवासोबत ती काय झाली आहे, निघून गेली आहे. चुलीच्या जाळावर शिजत असलेली आमटी राखेसकट दूर झाली. आता राख पण दिसत नाही, सगळीकडे गॅसचा वापर करतात, शेगडीचा वापर करतात, इंडक्शनचा वापर केला जातो, इलेक्ट्रिक शेगडी वापरल्या जातात, त्यामुळं कोणीही चूल पेटवत नाही. आता धुराशिवाय ती गॅस शेगडीवर शिजत असलेली दिसत आहे, असे कवींना या कवितेत सांगायचं आहे. पुढे बघा, बोला चालीतून निघून चाललीये माझ्या आईची बोली, सुट्टीत आता खेळत नाही मुलं, विटी दांडू आणि लगोऱ्या, थांबून गेलाय त्यांचा दंगा, आट्या पाट्या आणि पिंगा, परकऱ्या मुली खेळत नाहीत आता आधीचे मातीतले खेळ. तर यामध्ये लेखीला यामध्ये कवीला असं सांगायचंय की पूर्वीच्या लेकी ज्या आहेत, मुली आहेत, त्या लगोऱ्या, आट्या पाट्या वगैरे असे खेळत होते, म्हणजे मुलं पण खेळत होते. विटी दांडू हे जे लाकडी छोटी विटी असते ना, मोठा दांडू असतो त्याला विटी दांडू, लगोऱ्या ह्या दगडांच्या असतात, आट्या पाट्या म्हणजे जमिनीवर आडव्यात उभ्या अशा रेषा मारायचे आणि हे सांघिक खेळ खेळायचे. तर मान गोल गोल फिरवून जो घुमण्याचा खेळ असतो त्याला पिंगा असं म्हणत होते. आणि संभाषणातून किंवा संवादातून हल्ली मातृभाषा म्हणजे जी आईची बोली आहे ती निघून चालली आहे. आता मुलं सुट्ट्यांमध्ये पूर्वीसारखे विटी दांडू व लगोरीचे खेळ खेळत नाहीत. त्यांचा गिल्ला आता म्हणजे त्यांचा जो कल्ला आहे, आरडाओरडा आहे, तो आता पूर्णपणे थांबलाय. आता मुले आटापाट्या किंवा पिंगा असे जुने खेळ खेळताना दिसत नाहीत. परकर घालणाऱ्या ज्या लहान मुली आहेत त्या आता पूर्वीच्या मातीतले खेळ खेळताना दिसत नाहीत, असे कवीला या ओळीतून सांगायचे आहे. पुढची ओळ पहा. पोरं आता दंगा दंग असतात दूरदर्शनच्या चॅनलवर, बघत क्रिकेटची मॅच आणि उलगडत क्राईम थ्रिलर. म्हणजे काय की आता मुले दूरदर्शनचे जे स्पोर्ट आहे त्या चॅनलवर क्रिकेटची मॅच पाहण्यामध्ये रमत आहेत.
आणि गुन्हेगारी विश्वातील ज्या मालिका आहेत, सी आय डी किंवा यासारखे क्राईम यासारखे जे मालिका आहेत त्याकडे मुलं आकर्षित झाले, ते पाहत आहेत, असं या कवितेमध्ये कवीला सांगायचं आहे. लिहिते हात, लिहिते हात आता राहिले नाहीत लिहिते, शब्द बापुडे केवळ वारा तसे विरून जात आहेत. आता कोण को-, कुणाकडेही पूर्वीसारख्या गोष्टी लिहिल्या जात नाहीत. लिहिणाऱ्या हातांचा सराव थांबलाय, शब्द केविलवाणे होऊन फक्त वाऱ्यासारखे विरून जात आहे, असे कवीला या ओळीमध्ये सांगायचं आहे. पुढची ओळ पहा. मी वाचतोय माझी कविता आणि माझी आई आणि माझी बोली आणि माझी भूमी कवितेसोबत. यामध्ये कवींना असं सांगायचंय की अशा या बदलते जे भयानक वास्तव आहे, मी माझी कविता सांभाळतोय आणि कवितेसोबत माझी आई म्हणजे माझी मातृभाषा आहे, तिला पण मी सांभाळत आहे. माझी भाषा आणि माझी भूमी यांचा मी या आधुनिक वास्तवापासून बचाव करतो आहे, असे क-, जे कवी आहेत सतीश काळसेकर यांना या बदलत जाणारे समाजाचे वास्तव त्यांनी या शब्दात चितारताना मांडलेले आहे. तुम्हाला ही कविता व्यवस्थित समजली असेल. मी वाचतोय. ठीक आहे, धन्यवाद.